Gone is this generation and my generation who joined some profession, some company and retired from that. You will have to switch at least three or four careers in your life and those careers will be distinct career and you, every time you will have to make struggle and do the self-learning. Because world is moving with that disruption. वॉट टेक्नोलॉजी विल कम टेनियस डाउन द लाइन वॉट जॉब्स विल कम एंड वॉट जॉब्स विल गो वी डोंट नो सो बी प्रिपेर फॉर दैट फ्यूचर फैकल्टी माइ फ्यू फैकल्टी कलीग्स आर हियर एंड टू दिस इंस्टीट्यूशन माइ हम्बल रिक्वेस्ट इज टू इनोवेट इनोवेट इन टीचिंग लर्निंग एंड इवेल्युएशन ईच डे each step because gone are those days where education was just the information this college used to be mostly many times i mean in my days we used to go to college for information there would be one book in the library and and professor would have the book issued for a semester you have no access to that book and then classroom shall will be Information dispensers. There was no xerox Forget about mobile. Today, you are in information. Best of the best is available to you. Harvard Information is available. You are you are thrown in the information right this generation is thrown in information so we faculty must realize that teaching learning evaluation models must change that theoretical papers and all we should go away and make them more creative innovative because days to come only innovative engineers will survive and lastly to the alumni टू आय लूम नाय मेक द ब्रँड ऑफ द इन्स्टिट्यूशन आपल्या कर्तृत्वाने कर्तबकारीने जीवनाची विविध शिखरे प्रांत केलेले काबीज केलेले मग ती इंडस्ट्री असेल आमच्या गव्हर्मेंट ऑर्गनायझेशन असतील शैक्षणिक संस्था अख्खं आयुष्य कर्माचा यज्ञ मांडणारे आमचे यज्ञवीर कवडे असतील <tht> या लोकांमुळे <tht> हा ब्रँड तयार होतो ब्रँड हा काही बिल्डिंग किंवा त्याच्यातलं ग्रॅनाईट आणि त्याच्यातलं एसी हे नसतं ब्रँड आर क्रिएटेड बाय हार्ड वर्क स्वेट अँड ब्लड अँड इट इज रिस्पॉन्सिबिलिटी आवर रिस्पॉन्सिबिलिटी टू मेंटेन धिस ब्रँड अँड लिव्ह नो स्टोन टर्न टू रेस ब्रँड प्रसादने अतिशय तीन अतिशय समर्पक दिलं सुदैवाने अभियांत्रिकी महाविद्यालय पूर्वीसारखा राहिले नाही एकशे ऐंशी रुपये सहा महिन्याचे देऊन मी इथे शिकलो आज ऐंशी हजार द्यावे लागत आहेत तेही मी कमीच आहे मी म्हणेन कारण सुदैवाने शासनाने काही आपले धोरण केले संस्थेची आर्थिक स्थिती काही फार वाईट नाही आम्हाला पैसा नको शिक्षणाला आज पैशाची गरज नाही कारण एज्युकेशन चेंज झालेलं आहे मी सांगतो व्हॉट आय एम टेलिंग की इन्फॉर्मेशनपासून दूर होऊन एज्युकेशनला आता एक्सपिरियन्स लागणार आहे अँड व्हेर इज एक्सपिरियन्स विथ द टीचर्स आमची अवस्था अशी आहे की आम्ही स्विमिंग शिकवतो आणि आम्ही एकही दिवस स्विमिंग टँकमध्ये गेलेलो नसतो वी आर स्विमिंग कोच एज्युकेशन इन इंडिया इज अबाउट टीचिंग और डुईंग ए स्विमिंग कोचिंग विदाऊट एन्ट्री इन वॉटर दिस इज द फॅक्ट ऑफ टेक्निकल एज्युकेशन इन दिस कंट्री अँड हू कॅन हू कॅन अड्रेस दिस फॅक्ट इज ओनली आय न्यू नाय अँड दॅट्स वाय कधी पूर्वी गरज होती नव्हती आज ती गरज आहे आणि आज जर का अल्युम्न्या एज्युकेशनमध्ये आले नाही तर उद्याचं फ्युचर डगमळीत आहे हे ब्रँड्स कोलॅप्स होते जी कॉम्पिटिशन येते जी स्पर्धा येते त्या तर हे ब्रँड टिकवण्या टिकवायचे असतील तर आपले अलिमनी ची सक्रिय मदत शिक्षणाला लागणार आहे आणि आपल्याला अभिमान वाटावा असे आपल्या अलिमनी आहे बे एरियात कॅलिफोर्नियामध्ये अशी एकही कंपनी नाही की जिच्यात जेक्याचे ॲल्युमनीस नाहीत ते गुगलला आहेत ते फेसबुकला आहेत ते इंटेलला आहेत ते एम डीला आहेत नाव ह्या कंपनीचं तिथे जेक्याची मुलं सापडतात आमचे पर्टिक्युलरली नव्वद ते दोन हजार दहा या वीस वर्षातल्या ॲल्युमनी जर का शोध घेतला तर ते, ते आय टी क्षेत्रातले अतिशय उच्च पदस्थ एल्युन्नी ह्या संस्थेचे आहे मराठवाड्याची इंडस्ट्री जर का बघितली बरेचशा सक्सेस स्टोरीच्या मुळाशी एक महाविद्यालय आहे इथला उद्योग मूलतः या कॉलेजच्या विद्यार्थ्यांच्या कष्टातून उभा राहिलेला आहे त्यामुळे आपल्याकडे समर्थ अॅल्युन्नी आहे आणि समाजात एक झालेलं आहे की सर्वसाधारणपणे सर्वसाधारणपणे भारतीय माणूस सगळं आयुष्य संपल्यावर अध्यात्माकडे वळतो गीतात आपल्याला शक्यतो साठीत सत्तरीत आठवू लागते आणि मग आपण अध्यात्म काय हे काय याच्या गोष्टी सुरू करतो अध्यात्माचं वाचन स गीतेनी काय सांगितलं आणि आपलं द्वैत तत्व ज्ञान काय म्हणतं आणि अद्वैत काय म्हणतं याच्या गोष्टी आपण शक्यतो रिटायरमेंट झालं आता फारसं काही काम उरलं नाही कोणी विचारत नाही मग आता करायचं काय घरी बसून म्हणून अध्यात्माकडे वळतो आणि आपली पावलं आपल्या अलमा मॅटरकडे वळतात अल्मा मॅटरला तुमची गरज